येत्या काही दिवसांत राज्यभरात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार 6 जुलै 2025 रोजी कोकण आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. सध्याची हवामान स्थिती आणि आगामी अंदाज. छत्तीसगडच्या उत्तर भागात सक्रिय असलेल्या चक्राकार वाऱ्यांच्या प्रणालीमुळे आणि मान्सूनच्या आसामुळे राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले आहे. लवकरच बंगालच्या उपसागरात आणखी एक नवीन चक्राकार प्रणाली तयार होऊन ती पश्चिमेकडे सरकेल, ज्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसांत विदर्भ, मराठवाड्याचा संलग्न भाग आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर लक्षणीय वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात उद्यापासून 8 जुलै पावसाला जोरदार सुरुवात होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या उत्तरेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा जिल्ह्यांतही अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यांतही काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. विदर्भातील शेतकऱ्यांसाठी हा पाऊस दिलासादायक ठरेल, कारण त्यामुळे सोयाबीन, कापूस आणि इतर पिकांच्या लागवडीला फायदा होईल. मागील 24 तासांतील पावसाची स्थिती. गेल्या 24 तासांत कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाने जोरदार हजेरी लावली. कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर आणि पुणे घाट परिसरात मुसळधार पाऊस झाला. मुंबई आणि रायगडमध्ये मध्यम सरी बरसल्या, तर मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस नोंदवला गेला. मात्र मध्य महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग आणि मराठवाड्यातील बहुतांश जिल्हे कोरडे राहिले. जळगाव आणि विदर्भातील काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा विखुरलेला पाऊस झाला. इतर विभागांतील पावसाचा अंदाज. मध्य महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यांच्या पश्चिम भागांत हलका ते मध्यम पाऊस राहील. जिल्ह्यांच्या पूर्वेकडील पट्ट्यात मराठवाडा, विदर्भाला लागून असलेल्या नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यांच्या उत्तर भागात आणि छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यांत तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. मात्र बीड, लातूर, धाराशिव आणि उर्वरित मराठवाड्यात पावसाची उघडीप कायम राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाचे IMD इशारे 6 जुलै 2025साठी. रेड अलर्ट, अतिवृष्टी, पुणे घाट. ऑरेंज अलर्ट, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट. येलो अलर्ट, मुसळधार पाऊस आणि मेघगर्जना. मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड. ग्रीन अलर्ट, हलका पाऊस किंवा कोणताही इशारा नाही. अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि इतर उर्वरित जिल्हे. नागरिकांसाठी सूचना आणि खबरदारी. नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. घाटमाथ्यावर प्रवास करताना विशेषतः सावधगिरी बाळगावी आणि अनावश्यक प्रवास टाळावा. नद्या नाल्यांजवळ किंवा जलाशयांजवळ जाऊ नये. शहरी भागांत पाणी साचण्याची शक्यता असल्याने वाहतूक कोंडी होऊ शकते. आपत्कालीन परिस्थितीत स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा. शेतकऱ्यांनी पिकांचे संरक्षण करण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात. हा पावसाचा जोर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असला तरी काही ठिकाणी जास्त पावसामुळे समस्या निर्माण होण्याची शक्यता असल्याने सर्वांनी सतर्क राहावे.